मंडळी, कोल्हापूर महापालिका निवडणुकीत आता खूप गमतीदार वळण येणार आहे, कारण प्रभाग रचना जाहीर झाली आणि एका प्रभागात चार सदस्य निवडायचे असल्यानं उमेदवारांची जोरदार भाऊगर्दी सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचा फॉर्म्युला लागू होणार का? नेत्यांचं डोकं चांगलं तापणार आहे. मागच्या काही वर्षात Congress, राष्ट्रवादी आणि ShivSena एकत्र असले तरी आता काही मतभेद आहेत. Congress आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकमेकांविरोधात उभे राहू शकतात. भाजप आणि शिंदे सेनेलाही आपल्या जागांसाठी खेळ खेळायचा आहे. महायुतीत उमेदवारी वाटताना नेत्यांना मोठं आव्हान पेलावं लागणार आहे. Congress ला महाविकास आघाडीत बळकट स्थान आहे. राष्ट्रवादी आणि उद्धव सेनेसोबत जागा वाटून घ्यावी लागणार, पण जागा वाटपावर ताणेबाणे होणार आहेत. दोन हजार पंधरा मधल्या निवडणुकीत Congress ला तीस, राष्ट्रवादी पंधरा, ShivSena चार, ताराराणी एकोणवीस, भाजप तेरा जागा मिळाल्या होत्या. आता दोन हजार पंचवीस मध्ये कोण जिंकेल, कोल्हापूरच्या राजकारणात कोणाचं डोकं तापणार हे पाहायला मजा येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूर महानगरपालिकेचा धुरळा कसा उडेल? कमेंटमधून नक्की सांगा. आणि अशाच पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायच्या असतील तर TyachKayMaharashtraला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथे ऐकायला मिळतं खरं राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.